दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी ऑनलाईन मीटिंग घरकुल संदर्भात जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. काही माहिती आपले भारताचे गृहमंत्री अमित शहाजी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर मंत्रिमंडळातील सहकारी यांच्या सर्वांच्या साक्षीने जी मीटिंग घेण्यात आली ती मीटिंग आपल्या महाराष्ट्रात घरकुल आवास योजना 20 लाख लाभार्थ्यांपैकी 10 लाख लाभार्थ्यांना शासनाने आपले केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्या हस्ते पहिला हप्ता 15,000 रुपयांचा तात्काळ लाभार्थ्यांच्या नावावर बँक अकाउंट खात्यावर जमा झालेले आहेत. तरी मीटिंगसाठी आपल्या महाराष्ट्रातील 28,000 ग्रामपंचायतींचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच तसेच इतर ग्रामस्थ व घरकुलचे आभार. दूरदर्शनच्या ऑनलाईन पद्धतीनं झालेल्या मीटिंगमध्ये सर्व लाभार्थ्यांनी या मीटिंगचा आनंद घेतला. तसेच आपल्या भेंडी गावामध्ये आपले ग्रामसेवक खांडवी भाऊसाहेब, सरपंच ठाकरे तसेच ग्रामपंचायतमध्ये सदैव सेवा देणारे मोहन रौंदळ व मंदाताई पवार यांनी लाभार्थ्यांना मोलाचं सहकार्य करून मीटिंग शांतता मार्गाने मीटिंग यशस्वी झाली. तरी भेंडी ग्रामवासीय आपल्या ग्रामपंचायतीचे अभिनंदन करत आहेत. असेच कार्यक्रम भाऊसाहेबांनी किंवा शासनानं दर 6 महिन्यांमध्ये एक वेळेस घेऊन ग्रामस्थांमध्ये जागरूकता निर्माण होईल असे अपेक्षा सर्व ग्रामस्थ व पूर्ण महाराष्ट्रातील जनता करीत आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.